Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि साडेसात वाजता मी उठलेली आहे झोपेतून. रात्री प्रशांतजी मोठ्या ननंदबाईंना छोट्या ननंदबाईंच्या घरी सोडायला गेले, तर इथून ते बरंच लांब आहे. तर मी त्यांना बोलले होते की तुम्ही पण तिकडंच थांबून जा, पण ते येणार होते पण मग नाही आले, ते तिथेच थांबले. मग ते आत्ता साडेसातला आले. त्यांनी मग दा फोन केला मला, कारण मला रात्री लवकर झोप नाही येत, तर सकाळी जाग पण नाही येत. मग मी उठली आत्ता. आता ते खाली दूध घ्यायला गेले, दूध घेऊन आले का मग चहा वगैरे करते, काहीतरी बिस्किट टोस्ट पण आणतील ते. आणि मग मला ह्या घराची क्लिनिंग करायची आहे, स्वच्छता करायची आहे, जी मी नेहमी इथे आल्यानंतर करतेच. तर दिवसाची सुरुवात माझी झाली, म्हणजे आता उठली मी, ब्रश वगैरे करून फ्रेश झाली आहे. आता एकदा चहा वगैरे करून देते त्यांना आणि मग साफसफाईच्या माझ्या क्लिनिंगच्या कामांना लागेल मी. पुण्यामध्ये पाऊस पडतोच आहे, म्हणजे आता जरी पडत नाही तर हे बघा पाऊस पडतोय. आणि ह्या आहे ना त्याच्यामध्ये एक दोन फक्त असे वेगळे झाड आहे, पण बाकी सगळ्या तुळस आहे. आधी पण आल्या होत्या ह्या, इतकं छान असं झुंडचं झुंड. आणि मी करीनाला बोलले की आठवणीने पाणी टाकत जा, परंतु एकदा करीना सुट्ट्यांमध्ये घरी आली ना, वाळून गेलं होतं. तर आता पावसाळ्याच्या परत किती छान सगळ्या तुळस आल्या आहे त्याच्यामध्ये. हे बघा पाऊस वगैरे पडतोच आहे. घर तसं काही घाण नाही आहे खूप असं. हे रात्री आम्ही आलेले काढलेले कपडे, परंतु हो व वरती वगैरे मी नेहमी वर वरती धूळ असते आणि तर डोर फ्रेमवर धूळ असते, असतेच धूळ इकडे. हे बघा दिसू शकते शू रॅकवर वगैरे. आणि किचनमधली जी भांडी आहे ती थोडीफार अशी मेनसट वगैरे झालेली आहे, तर ती भांडे घासून घेते. आहे बघा असं थोडाफार थोडाफार पसारा आहे, बाकी इकडे असं काही नाही आहे, इकडे आवरण्यासारखं काही नाही आहे. पण तेच की थोडंफार असं वडू वरून झाडू वगैरे फिरवून घेईल मी, थोडंफार जाळं वगैरे असेल निघून जाईल. या कपाटावरती वगैरे स्वच्छ करेल, हे बेडशीट वगैरे धुवायला लावून देते मशीनमध्ये. आणि इथे प्रशांतजी मला हे सांगताय की रात्री मी का परत आलो नाही बुवा, तर ते बोलले आमचा असंच गप्पा चालू होत्या आणि गप्पांच्या नादामध्ये खूप लांब चाललं गेलं, म्हणजे जिथे जायचं होतं त्यांना लहान बहिणीचं घर खूप मागे राहून गेलं, इतकं लांब चाललो गेलं आहे बोलले. आणि मग त्याच्यामुळे खूप लेट झालं आणि त्याच्यामुळे मी आलो नाही बुवा, तर तुला एकटीला काही वाटलं का? म्हटलं आता मी काय लहान मुलगी थोडी आहे, मला एकटीला काय नाही वाटलं. तर असं सगळं ते सांगताय. आणि त्यांना सकाळी सकाळी चहा पिण्याची हे होते आणि बऱ्याचदा मला प्यायचा नसतो, मी त्यांना सांगते मी पेल पण मी नंतर पेल, पण नाही ते स्वतःबरोबर माझाही चहा बनवता. तर हे बघा इथे हे जे करीनाचं बेड आहे ना त्याच्यावरती झोपलं की आपण नाही का असं कानं होतो, बाजू पलटतं, तर त्याचा खूप आवाज यायचा. तर त्याच्यामुळे मग आम्ही त्याच्यावरच्या सगळ्या बेड वगैरे काढल्या. आणि प्रशांतजींनी कॉर्नरला बघितलं तर तिथला जो नट आहे तो तुटला होता डायरेक्ट. प्रशांतजी बोलले की आता हा काढला नसता तर डायरेक्ट तुटूनच गेलं असतं. तर ते तुटलेला नट आणि पाने पाना लागतो ना, ते घ्यायला चालले गेले. आणि आता हे बघा, हे कपाट जे आहे ती दुसरी जी कोणी फ्लॅटमेट मुलगी येईल तिचं कपाट असणार आहे. तर मला तसं साफ करायची गरज नाही, पण आपण असे विचार नाही ठेवू शकत असं मला तरी वाटतं. तर त्या कपाटामध्ये खूप मला बऱ्यापैकी धूळ दिसली, तर मी ते कपाटातून पूर्ण स्वच्छ पुसलं. आणि ह्या बॉक्समध्ये फूटवेअर आहेत करीनाचे बरेचसे. आता एवढे काय रेग्युलर यूज होत नाही म्हणून त्या मोठ्या बॉक्समध्ये ठेवून ते बेड खाली ठेवलेले. ॲक्च्युली ते गोदरेच्या कपाटावर ठेवलेलं होतं हे बॉक्स, पण कपाटामध्ये ओनरचे काही लॉकरमध्ये त्यांच्या कुलदेवी वगैरे देवीच्या मूर्ती त्यांनी ठेवल्या आहे. आणि ते जेव्हा मला त्यांनी सांगितलं तेव्हा मग मी करीनाला सांगितलं की कपाटावरचे फुटवेअर काढून घे, आणि तेव्हापासून ते बेडच्या खाली असतात. आता ॲक्च्युली नियमानुसार बघायला गेलं, शास्त्रानुसार बघायला गेलं तर आपल्याकडे काय म्हणतात, खेटर म्हणता नाही का हे फुटवेअरला, तर बेडच्या खाली ठेवणंसुद्धा चुकीचंच होऊ शकतं कदाचित. तसं काही शास्त्र असतं का मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि गेल्या वर्षभरात मला नाही वाटत तिने यातलं कुठलं फुटवेअर काढून घातलं असेल, रेग्युलर वापरायचे वरचेवर ठेवलेले. तर ते जे फुटवेअर आहे त्यांना आजूबाजू जाळं वगैरे लावलेलं होतं, म्हणून मी प्रत्येक फुटवेअरचं जाळं वगैरे झटकलं, धूळ झटकली, ते बॉक्सची धूळ झटकली आणि ते ॲज it is सगळे फुटवेअर जे आहे ते त्या बॉक्समध्ये इथे ठेवून देतोय. मी अनेकदा तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे की करीनाला डस्टची ॲलर्जी आहे, म्हणून मी जेव्हाही तिच्या घरी येते मी क्लिनिंगची कामं करते. आता तुम्ही कचरा बघू शकता, बघा बेडच्या खाली निघालेला कचरा बघा, डायरेक्ट सूपभर कचरा. जबकी मी तुम्हाला आधी दाखवलं आणि मी बोलले की आवरण्यासारखं काही नाही आहे बुवा, स्वच्छच आहे, म्हणजे पसारा केलेला काही नव्हता. पण आता बाल्कनीच्या डोर ओपन असतं किंवा कधी हवेसाठी त्या विंडो ओपन करत असतील, केस विंचरतात मुली, काही स्टायलिंग करतात, हिटिंग स्टूल वापरतात, मग ते केस इकडे तिकडे हवेने फॅनने उडतात, त्याच्यामुळे इतका सूपभर कचरा निघाला रूममध्ये. आणि बेडला तर बापरे विचारायला नको, म्हणजे गाद्या आम्ही पहिल्यांदा उचलल्या, मला बघितल्यावर खरंच रिअलाईज झालं की शी आपण इतका वेळेस यायचो आवरायचो, आता ते माझं कामच नव्हतं त्याच्यामुळे मी कधी केलं नाही. बिचारे प्रशांतजींनी ते बेड बघितलं आणि त्याचा आवाज ऐकला, बसलं तरी त्याच्यावरती आवाज व्हायचा. तर त्या बेडला धुळींचं असं एकदम जाड थर, म्हणजे प्रत्येक पाईपला प्रत्येक रॉडला होता. हे बघा तुम्ही बघू शकता कचरा किती आहे. आणि हा एकदाच नाही, असा कचरा मी बेडरूममधूनच तीन चार वेळेस भरला हा, सारखा सारखा. आता हे जे गोदरेचं कपाट आहे जे दुसऱ्या मुलीला वापरता येणार आहे ते रिकामं असल्यामुळे मला ते सरकवता आलं. मी ते कपाट सरकवलं, त्याच्या मागची घाण भरून टाकली आणि हा जो एक्स्ट्रा स्टूल दिलेला आहे साईडला त्याच्या पायाला सुद्धा जाळे वगैरे लागतात, केस लागतात, तर ते सगळे पुसून घेतले. त्यानंतर बेडरूमची जी ही विंडो आहे तिचे ग्लास जे आहे ते सुद्धा ओल्या नॅपकिनने मी स्वच्छ असे पुसून घेतले. त्यानंतर ह्या ग्रिलमध्ये जी धूळ आहे ती सुद्धा स्वच्छ पुसून घेतली. तर तिला डस्टची ॲलर्जी म्हणून मी आवरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मुली कॉलेजला जातात, अभ्यास वगैरे इतर याच्यात बिझी असतात आणि आई वडील असेच असतात. मी काय माझ्या ठिकाणी तुमच्यापैकी कोणीही असेल तरी ही गोष्ट तुम्ही केलीच असती. बिचारे प्रशांतजी जाऊन बघा, पाहणे पाहना एक दोन पाहणे आणि ते नट घेऊन आले आणि त्यांनी स्वतःनी तो बेड इतका टाईट केला की ते बोलले आता याच्यावर किती उड्या मारल्या चार जणांनी तरी तो हलणार नाही किंवा त्याचा आवाजही होणार नाही. इथे हा आयकियामधून घेतलेला स्टडी टेबल आहे, तो मी क्लीन केला. त्यानंतर ब्लेड बेडवर टाकायचे प्लायवूड ते देखील धूळ होती त्यांनासुद्धा, तर त्यांची देखील मी धूळ अशी मागून पुढून पुसून काढली. प्रशांतजींनी मात्र महत्त्वाचं काम केलं बेड टाईट करण्याचं, पण तेवढं एकच काम केलं, त्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. घरातली कामं पुरुषांनी करावे, मी बिलकुल त्याच्या विरोधात नाही आहे. आणि प्रशांतजी आपले मूडी आहेत, म्हणजे त्यांना कुकिंग सर्व येतं. हैदराबादला आम्ही सुरुवातीला गेला तेव्हा मी कधी ठाण्याला राहायची कधी हैदराबादला, तर ते स्वतःची भाजी वगैरे पोळ्या भाकरी नाही जमत, पण भाजी त्यांच्याकडून कुठली करून घ्या, खिचडी पोहे शिरा बाकी सगळं करून घ्या पोळ्या भाकरी सोडून, तर त्यांना कुकिंगही येते. तर ज्यांचा कधी मूड झाला तर बनवता. इव्हन सकाळीसुद्धा अर्ली मॉर्निंग उठून ग्रीन टी म्हणा, गुळाचा चहा म्हणा बनवत राहता. पण बाकी असं घरामध्ये बुवा प्रशांतजी साफसफाईचे कामं करतील किंवा काही भांडी वगैरे क्लीन असं नाही करत ते, आणि मग अपेक्षाही करत नाही त्यांच्याकडून. त्यांच्या डोक्याला पुष्कळ कामाचं टेन्शन असतं, स्ट्रेस असतो. तर हे बघा इथे बेडवर ते प्लायवूड टाकताय, एकदा टाकल्यावर दुसरं टाकल्यावर ते बोलले की नाही हे ना असे पालथे ठेवले तर मग ते व्यवस्थित बसतील. मग परत काढलेला त्यांनी परत उलटा पुलटा करून परत तो तसा ठेवला, बरीच उलटा पालट करून त्यांनी ते व्यवस्थित केलं. आणि बेडच्या राईट साईड करीनाची आहे, लेफ्ट साईड येणारी जी पण मुलगी राहील तिची आहे. तर तिच्या बाजूला जे बेडच्या साईडला जे स्टूलसारखं ठेवलं आहे बघा एक, त्याच्यामध्ये बुक्स वगैरे ठेवू शकतो, ड्रॉवर आहे त्याला, प्लस हा स्टडी टेबल आहे, एक्स्ट्रा अजून एक टेबल आहे. ते सगळे सुद्धा मी उलटे पुलटे करून त्यांच्या खालची घाण जाळे वगैरे पुसून घेतले. आणि बेडवर तुम्ही बघू शकता सिंगल बेड चार आहेत आणि एक एक्स्ट्राची बेड आहे, गादी आहे एक्स्ट्राची, ती चुकून टाकली गेली होती. कधी मी आली किंवा कोणी आलं तर म्हणजे अंथरण्यासाठी चांगली आहे. तर क ओनरचे जुने कर्टन मी मागेच मशीनला धुवून घेतले होते आणि छान त्या कर्टनमध्ये बघा मी किती छान ती गादी फोल्ड करून ती बेडच्या खाली ठेवून दिली. आणि प्रशांतजी आपले एकावर एक चारी गाद्या टाकून घेत्या घेत आहेत.
चार गाद्या आहेत टोटल, सिंगल सिंगल बेड. आणि ते टाकल्यानंतर त्यांनी ते कपाट देखील मागे सरकवलं. मला रागवले पण खूप ते कपाट सरकवण्याबद्दल की मी येणारच होतो बुवा, तू का सरकवते? म्हटलं अहो रिकामं होतं, काही एवढं जड नव्हतं. तर हे बघा, हे स्वच्छ धुतलेलं बेडशीट मी रात्री झोपण्याआधीच अंतरलं होतं. मग मी ते सकाळी हे बाकीचं आवरेपर्यंत ते घडी करून ठेवून दिलं होतं, जेणेकरून त्याच्यावर धूळ उडायला नको म्हणून. तर आम्ही मस्तपैकी बेड लावून दिलं आणि आम्ही विंडोतनं खाली बघतोय, काहीतरी सांगताय मला प्रशांतजी, इथे खाली पुष्कळ आवाज येत होता. त्यानंतर ह्या ज्या बेडरूममध्ये दोन चेअर आहेत. आता बाई जरी लावलेली आहे, हेल्पर जरी लावलेली आहे, पण ते हेल्पर एवढं मन लावून एवढं काय नाही, त्या फक्त आपण जसं म्हणतो मोरीवरचं दोरीवर कसं तरी करून जाता. म्हणजे करीनाच्या घरातला जो झाडू आहे ना तो प्लास्टिकचा आहे आणि त्याला इतके केस इतके केस की त्या झाडूला बघून अक्षरशः किळस येत होती. म्हणजे जी बाई होती ना आधीची, ती झाडायला वापरायची, पण झाडल्यानंतर जे केस त्याला लटकायचे ते तिने कधीच काढले नाही. तर अक्षरशः खूप असे केस त्या झाडूला होते. इवन माझं जेव्हा काम आवरून झालं ना, मी झाडूसुद्धा आंघोळीच्या आधी स्वच्छ सर्फच्या गरम पाण्याने धुवून टाकला. तर चेअर वगैरे हे बघा कपाट जे मला सरकवता आलं नाही करीनाचं, त्या कपाटाच्या खाली असं वाकून वाकून मी पुसत होते. आणि प्रशांतजी माझ्यावर खूप चिडत होते की ते म्हणत होते की तुला त्रास होणार आहे कमरेचा, तू एवढी वाकून एवढे कामं करते. ते सांगत होते की सिक्युरिटीला सांगून आपण एखाद्या बाईला बोलवू आणि तिच्याकडून काम करून घेऊ, पण बाया नाही करत एवढं, आप म्हणजे एवढं क्लीन नाही करत. तुम्ही बघू शकता आता इथे बेडरूम क्लीन करून झालेलं आहे. कपाटांच्या वरती देखील मी स्वच्छ पुसलेलं आहे, कपाटं पुसले आतून बाहेरून, चेअर पुसल्या. त्यानंतर करीनाच्या साईडला जो हा आहे छोटंसं ड्रॉवरवालं कबड म्हणूयात, सगळ्या म्हणजे ए टू झेड बेडरूममधल्या वस्तू क्लीन करून झालेल्या आहे. बेडरूम एकदम चकाचक झालेला आहे. इथे स्टडी टेबल देखील आहे क्लीन केलेला आणि एवढं भारी एवढं फ्रेश वाटत होतं ना, प्रशांतजीसुद्धा बोलले की आता किती छान किती क्लीन वाटतंय असं.
काहीच त्याला होत नाही आहे, नाही तर खूप गटगट असं हलवायचं हलायचं. तर विंडो वगैरे क्लीन केल्या आणि मी ह्या गोष्टीसाठी खूप खुश आहे की आता ह्या बेडचा बिलकुल आवाज येत नाही. तर छान अशी ही बेडरूम क्लीन झालेली आहे. इतकं फ्रेश वाटतंय. म्हटलं बेडरूम एकदा करू म्हणजे कसं प्रशांतजी थोडंफार लोळू शकतील, आराम करू शकतील असं.
असा माझा ब्रेकफास्ट म्हणजे एकदम अनहेल्दी, एक संपूर्ण पार्ले जी मी चहाबरोबर खाल्ला, त्यातले दोन चार बिस्किटं फक्त प्रशांतजींनी खाल्ले, त्यांना मी ब्रेड ऑमलेट करून दिलं होतं नाश्त्याला. आणि आता बारा म्हटलं चला आता लंच बनवू, पाहिलं तर बारा वाजले होते, तर आम्ही काय आता खाणार नाही. तर प्रशांतजी बोलले नाही अजून वेळ आहे. मग म्हटलं आता हॉल आवरून घेते. खाली जो दुकान आहे त्या दुकानामध्ये रोज फ्रेश पोळ्या भेटतात, कणिक वगैरे असेल पण मग त्या कामात का वेळ वाया घालू ना, जोपर्यंत घराची स्वच्छता करून होत नाही माझं कुकिंग करायला मनच लागणार नाही.
आणि तुम्ही इथे बघू शकता मी हॉलची क्लिनिंग सुरू केलेली आहे. हॉलच्या बाल्कनीकडे जे जाळं वगैरे आहे विंडोला ते झटकत आहे. येतीच आणि धूळ कितीही नाही म्हटलं तरी पण धूळ येते. आणि हे दरवाजा बऱ्याचदा उघडा असतो आणि छान वाटतं ओपन ठेवलं की डोर, भरपूर असं सनलाईट येतो आणि त्याच्यामुळे हवा येते, हवेबरोबर धूळही येते, मग धुळीमुळे जाळंही तयार होतं. तर मी आता बेडरूमच्या क्लिनिंगला इथे सुरुवात केलेली आहे. कसे असतात आईवडील, मी प्रत्येक वेळेस आल्यावर करीनाचं घर आवरते. म्हणजे एकदा तर आमचं दोघींचं डिबेटही झालं होतं. तिचं म्हणणं असं असतं की तू नको आवरू बुवा एवढं. तिला असं वाटतं की बुवा तुला कमरेचा त्रास आहे ना, मग तू का आवरते, काही नाही बॅचलर लोकांचं घर असंच असतं. इवन तिने तुम्हाला एका व्हिडिओत म्हटलं सुद्धा होतं की तुम्हीच सांगा गाईज हे आवरणं गरजेचं आहे का. तर खूप सगळ्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की हो बुवा करीना मम्मा म्हणते ते बरोबर आहे. तर मी तर प्रत्येक वेळेस आवरते, माझ्या आवरण्याचं नाही मला काही विशेष वाटत. परंतु प्रशांतजी एवढे म्हणजे ते जेव्हा ते घ्यायला गेले ना पाणी वगैरे, इतका पाऊस येत होता आणि इतकं ट्रॅफिक जाम होतं, त्यांना प्रचंड वेळ लागला आणि त्यात ते ओले होऊन आले. म्हणजे आई वडील किती मुलांचा विचार करत असता, किती त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करत असता. आणि इव्हन मला का होईना किती त्रास होतो. आणि आता ही गोष्ट घडून गेली आहे, त्यानंतर दोन दिवसांनी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय. तर मला खरोखर नेक्स्ट डे इतका त्रास झाला, इतका त्रास झाला, तरी पण मी कधी विचार नाही करत की आपल्याला त्रास होईल. माझ्या डोक्यात एकच असतं की माझी मुलगी जिथे राहते तिथे प्रत्येक गोष्ट ही स्वच्छ असली पाहिजे.
वांग्या बटाट्याची भाजी केली आहे. प्रशांतजी घेऊन आले वांगे बटाटे, लसूण होता घरामध्ये, कोथिंबीरही आणली त्यांनी. आणि प्रशांतजींच्या ऑमलेटची तयारी केली आहे. ते ऑमलेट सकाळी पण खाल्लं होतं, आत्ता परत खाणार आहे. परत दूध घेऊन आले अर्धा लिटरची तळेचं.
जेवणं वगैरे झाली आमची, हॉलची क्लिनिंग करून झाली. आता राहिलं ते किचन. आणि पहिल्या त्या पहिला जिथे मी आत्ता ती बॅग ठेवली ना तिथे एक्स्ट्राचा किराणा किंवा करीनाच्या खाण्याच्या वस्तू असतात थाय थैल्यामध्ये, त्या मी चेक करून घेतल्या काय आहे काय नाही. त्यानंतर हे जे आहे आता याला काय म्हणूयात आपण, हा टेबल म्हणूया नाही का, याच्यावरती हा पिठाचा डब्बा असतो, कांदे बटाट्याचं असतं, तो सुद्धा मी स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर हे वॉशिंग मशीन आहे ते सुद्धा स्वच्छ खालून वरून पुसून घेतलं. त्यानंतर फ्रीज देखील मी क्लीन केला. म्हणजे मी सांगते ना, मी अशी एक वस्तू ठेवली नाही की जी मी क्लीन केली नाही, तरी पण सुद्धा मी तुमच्याशी असं सगळंच नाही शेअर करत बसली, बऱ्यापैकी केलंच. हे बघा, हे जे कप्पे ते पुसून काढले. तिथे मी त्या कुठल्या गोळ्या असतात ना कलरवाल्या काहीतरी म्हणतात त्याला, तर त्या गोळ्या पण ठेवल्या मी, जेणेकरून तिथून असा खराब स्मेल येऊ नये. ते बंद असल्यामुळे मला ना तिथून स्मेल येतो. किचनच्या बेसिनच्या खालचा भाग आहे ना तो सुद्धा घाण होऊन जातो, कारण बायका झाडतात तिथे कचरा चालला जातो खालून, पण त्या काय ते उघडून कधी झाडत नाही. तर ते मी आता डायरेक्ट मला आंघोळीला बाल बाथरूममध्ये जायचं आहे त्यावेळेस मी ते की क्लीन करते. मला किळस येते थोडक्यात ते आधी क्लीन करायची. आणि जो जुना कपडा वापर वापरायचा असतो ना, पुसपास करायचा, त्याच्याने पुसून मी तो कपडा डायरेक्ट फेकून देते. आता इथे वर बाल्कनी राहिली होती, तर म्हटलं घरांना फरची मारण्याआधी बाल्कनी आपण स्वच्छ धुवून घेऊ. किती छान मस्त बाल्कनी. मला तर करीनाचं घर खूप आवडतं. आणि यावेळेस प्रशांतजींना सुद्धा खूप असं छान वाटत होतं, बेड वगैरे टाईट केलं. ते म्हणे हा खरंच छान आहे. म्हटलं मग मी तर तुम्हाला नेहमी.
आणि फायनली सकाळपासून मी घर आवरते, संध्याकाळचे पाच वाजले. आता माझं सगळं आवरून झालं. बाथरूमच्या बाहेरचे जे मॅट असतात ते पण मी भिजवले, ते मी त्या आंघोळीच्या आधी धुवून टाकणार आहे. प्रशांतजींना चहा प्यायचा होता म्हणून चहा ॲक्च्युली मी आंघोळ झाल्यावरच पिणार होते, पण मग मला आंघोळीला वेळ लागेल, कारण आंघोळीच्या आधी मी बाथरूम स्वच्छ धुवेल, मग आंघोळ करेल. चला, मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की घर फायनली एकदम म्हणता ना क्रो कोपरा न कोपरा करीनाच्या घराचा स्वच्छ झाला. आता आंघोळ वगैरे करून छान स्किन केअर वगैरे केलं. ॲक्च्युली आम्ही निघणार होतो आत्ता पुण्यातनं. जी मुलगी येणार होती हा फ्लॅट बघायला, तिचं अर्जंट काही काम निघालं तर ती येऊ शकली नाही. परंतु आता आमचं असं चर्चा झाली ननंदबाईंची माझी, मोठ्या ननंदबाई छोट्या बाई छोट्या ननंदबाईंकडे त्यांचं डॉक्टरचं काम झालं, मग त्या घरी गेल्या. तर आमचं तेच डिस्कशन झालं. त्या म्हणत होत्या कधी निघायचं, तर मी त्यांना म्हटलं पावसा पाण्याचे दिवस आहे, काल पण आम्ही रात्री आलो, दहाला पोहोचलो जवळजवळ इथं. म्हटलं एवढं काय अर्जंट नाही आहे, तुम्हालाही जर अर्जंट नसेल तर आपण सकाळी निघू म्हटलं सहा सातला. माझी भाजी सातला निघालो तरी दहापर्यंत पनवेलला पोहोचून जाऊ. त्यांना अकराला पोहोचायचं असतं ऑफिसला. मग त्या आंघोळ वगैरे करून रेडी होऊन किंवा मग त्या जाऊ शकतील अकरापर्यंत. मग त्या बोलल्या चालेल. असं आत्ता तर बोलणं झालं आहे, अजून माहीत नाही पुढे चेंजही होऊ शकतो डिसिजन, परंतु आत्ता असंच ठरलं की सकाळी निघायचं. ते हडपसरवरून सहाला वगैरे निघतील आणि मग इथे आल्यानंतर आम्ही पण म्हणजे आम्ही निघू मग असं बरोबर सगळं. आणि मग उद्या जाऊ त्यांना पो त्यांना पनवेलला ड्रॉप करू आणि आम्ही ठाण्याला जाऊ. तर आता प्रशांतजी खाली गेले मेडिकलमध्ये मेडिसिन घ्यायला त्यांचं काहीतरी. तर मी आता डिनरला म्हटलं पिवळी खिचडीच बनवू, कांदे वगैरे नाही आणि काही आणत बसायचे म्हटलं. त्यांना म्हटलं पिवळी खिचडी बनवण्यासाठी जे लागतं ते सर्व आहे, कांदे नाही नाही तर मसाल्याची केली असते. आता सकाळी खाल्ली भाजी पोळी वगैरे. तर प्रशांतजी बोलले ठीक आहे चालेल, पिवळी खिचडीच कर मग. तर आता खिचडी करण्याआधी देवांची पूजा वगैरे आरती करून घेते आणि मग पिवळी खिचडी करते.
सुखकर्ता दुःखहर्ता हरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माण कंठी शोभे माण मुक्ता फळांची.
आणि हे बघा हॉल किती छान. आधी पण म्हणजे जसं मी तुम्हाला दाखवलं होतं काही पसारा नव्हता, पण आवरल्यानंतर जी फ्रेशनेस फील होतं ना ते आवरणारीच व्यक्ती समजू शकते. मस्तपैकी तेलाचा तुपाचा दिवा मी इथे लावून दिलेला आहे. तरी पण मला हे बाहेर पाऊस पडत असल्यामुळे कुशन मी वाळत घालायला नाही नाही घालू शकली बाहेर पाऊस असल्यामुळे, नाही तर ते देखील मी वाळत घातले असते. आणि किचनमध्ये ना ज्या बार बरण्या आहेत ना, जार आहेत ना, ते मी क्लीन केले तर ते आतून पूर्णपणे सुकलेले नाही आहे, म्हणून ते काही डायनिंग टेबलवर मी असे सुकायला ठेवले. ते बघा झाकणं वगैरे म्हटलं पूर्ण व्यवस्थित सुकले की मग लावून देऊ बरण्यांना. आणि हे बघा बेडरूम, हे देखील किती मस्त क्लीन सगळं छान आहे.
आणि स्वयंपाकाला लागणारे सगळी भांडी कुंडी इथे आहेत, मी जे दिलेले आहे करीनाला. तर जेव्हा आम्ही एक वर्षानंतर फ्लॅटमेट चेंज केली होती, आकांक्षा ठेवली होती, तर मग आकांक्षाने जेव्हा विचारलं होतं की काय काय आणावं लागेल, तर तिला आम्ही सांगितलं होतं की नाही, तू फक्त कुकर आणि तवा आण. आता खिचडी करायची पण कुकर नाही. सकाळी तर मी ऑमलेट आणि पोळ्या कढईत केल्या, तर एक दुधासाठी मी पातेलं दिलेलं आहे करीनाला. मग पातेल्यामध्ये मी पिवळी खिचडी टाकणार आहे आता.
हे पातेलं ठोक्याचं पातेलं म्हणतं आमच्याकडे, याला बऱ्यापैकी जाड आहे, पण स्टीलच्या भांड्यात काही बनवलं तर जळतंच. तर बारीक मंद गॅसच्या फ्लेम गॅसची फ्लेम ठेवेल. तिथे मी आता पिवळी खिचडी करणार आहे. खिचडीसाठी पाणी गरम करून घेतलं, लसूणही सोलून घेतला, दान डाळ तांदूळ आता धुवून घेते आणि बनवते. गाईज आता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ. ननंदबाईं त्यांनी परत निर्णय बदलला, कारण की त्यांच्या मुलीला ड्युटीवर लेट नाही व्हायला पाहिजे म्हणून, आणि ते निघाले, पाच मिनिटात ते पोहोचत आहे. मी पिवळी खिचडी केली, जेवण केलं, जेवणाचे भांडे घासायचे, चेंज केलं, हा ड्रेस घातला, प्रतीकच्या मैत्रिणीच्या आईने आणला होता मला हैदराबादला. तर चला पटकन ते भांडे घासून घेते, निघतो आम्ही. गाईज आत्ता रात्रीचे साडे अकरा वाजले आणि आम्ही पनवेलला पोहोचलो आहोत. आता यांना उतरवतो आणि मग आम्ही ठाण्याला जातो इथून.
आणि आता आम्ही गुड्डूंना बाय बाय करतोय.
Bye guys.
I hope की गुड्डू येत जातील. येत जा ना गुड्डू.
हो नक्की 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 नक्की.
हा नक्की. बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झाले आणि आम्ही आता घरी पोहोचलो. Bye bye, good night.